नमस्कार, मी विनायक हॉस्पिटलमधून डॉक्टर अवनीश गुप्ते सरांचा असिस्टंट.
नमस्कार.
आता आपण कावेरीचा ऑपरेशनच्या अगोदरचा एक व्हिडिओ घेतला होता, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की तिला कमरेच्या मणक्यापासून डावा पाय पूर्णपणे खालीपर्यंत दुखत होता आणि अक्षरशः तिचं वय फक्त सतरा वर्ष आहे. ती पडली होती, त्याच्यानंतर तिला तो त्रास झाला होता आणि आपल्या डॉक्टर अवनीश गुप्ते सरांकडे आल्यानंतर आपण तिला मणक्याचा एम आर I check करून मणक्याच्या ऑपरेशनाचा सल्ला दिला होता, कारण त्यांच्या चौथ्या पाचव्यामधली गादी ही पूर्णपणे बाहेर होती, जे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवलेलं आहे.
हो. हो. हो.
तर आता तिचं हल्लीच मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे.
हो.
तर चला आता आपण तिलाच विचारूया की आता तिला कसं वाटतंय आणि ती काय काय करते.
आत्ता मला खूप बरं वाटतंय आणि ऑपरेशन झाल्याच्या नंतर मी दीड तासात पण चालायला लागले आणि तीन चार किलोमीटर मी चालते.
म्हणजे तू मणक्याचं ऑपरेशन करून दीड तासामध्ये लगेचच चालायला लागली, वेदनामुक्त.
हो. हो.
तुला कोणी धरलं होतं?
नाही.
तू मोकळी एकटी चालली?
हो, एकटी चालते.
आत्तापर्यंत अंदाजे तू किती किलोमीटर चालली असेल?
पाच किलोमीटर चालले.
आरामात चार ते पाच किलोमीटर तू आरामात चाललेली आहे.
आरामात. हो, आरामात. कुणी धरलं नाही, काहीच नाही.
कसलाही कसल्याही वेदना नाही, त्रास नाही, काही नाही.
काहीच नाही.
ह्याच्या अगोदर एवढं चालता येत होतं तुला?
नाही, नाही, एवढं नव्हतं चालता येत. पाय लगेच दुखून जायचं.
वेदना भरपूर होत होत्या. <laughs> अगदी बरोबर. तर मला एक सांग, तुझ्यासारख्याच त्रासाने वेदलेल्या पेशंटला तू काय सल्ला देशील?
अ, त्यांना सांगेल इथं विनायक हॉस्पिटलमध्ये या. सरांचा सल्ला चांगला आहे आणि गॅरंटी पण देतात. त्याच्यामुळे विश्वास ठेवून या.
आपलं महाराष्ट्र मिशन आहे की मणक्याच्या त्रासाचे सर्व पेशंट हे पूर्णपणे बरे झाले पाहिजे, त्यांना बरे होण्याचा पूर्णपणे अधिकार आहे.
हो. हो.
त्याच्यासाठी योग्य वेळी योग्य मार्गदर्शन योग्य त्या डॉक्टरांकडून घेणं खूपच जास्त महत्त्वाचं असतं.
हो, गरजेचं आहे.
आणि अजून एक सांगायचं, मणक्याच्या ऑपरेशनाला वयाची लिमिट नसते.
नसते.
जर त्रास जास्त आहे तर तुम्ही M R I X ray check करून तुम्ही लगेचच निर्णय घेतला पाहिजे, बरोबर?
हो, घेतला पाहिजे.
जसं की आता तुझं वय फक्त सतरा वर्ष आहे, बरोबर?
हो, सतरा.
तसेच तू आत्ता ॲडमिट असताना बाकीचे भरपूर पेशंटसुद्धा पाहिलेत, ज्यांचं वय सत्तर पण आहे, पंच्याहत्तर पण आहे, चाळीस पण आहे, पंचेचाळीस पण आहे.
हो, भरपूर बघितलेत. हो.
म्हणजे सर्वच वयोगटातील पेशंट तू तुझ्या डोळ्यांनी पाहिलेत.
हो, बघितले. ते पण छान चालतायत वगैरे. त्यांना पण कसलाच त्रास नाही होत आहे आता.
बरोबर. तू खुश आहे?
हो, मी खुश आहे.
आता तुझा हा व्हिडिओ आपल्याला रेकॉर्ड करण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण असं की बऱ्याचशा लोकांमध्ये गैरसमज असतात की मणक्याचं ऑपरेशन यशस्वी होतं का, त्याच्यानंतर पेशंट अधू होतो का, किंवा मी काय आयुष्यभर झोपून राहील का, त्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे आपण ह्या व्हिडिओमार्फत आपण त्यांना देणार आहोत.
हो.
बरोबर, म्हणजे एक शैक्षणिक व्हिडिओ आपण बनवतोय, बरोबर.
नाही, असं काही नाही होत. हो.
तर तू असं काही पाहिलं आपल्या हॉस्पिटलमध्ये की मणक्याचं ऑपरेशन करून कोणता पेशंट झोपलाय किंवा त्यांना कसला त्रास आहे?
नाही, नाही, असं काहीच होत नाही. नाही. नाही, नाही, तसं काही होत नाही. पेशंट चालतं फिरतं, सगळ्या गोष्टी करतात आपल्या आपल्या स्वतःच्या.
आपले विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव मणक्याचे हॉस्पिटल आहे जेथे आपण फक्त आणि फक्त मणक्याचेच पेशंट बघतो.
हो.
आणि आजपर्यंत आपल्या ऑपरेशनामुळे कोणत्याही पेशंटला जीवाचा धोका किंवा पॅरालिसिस झालेला नाही आहे.
नाही.
त्याचं कारण असं की आपल्या डॉक्टरांची degree M B B S, M S, M C H ही मणक्याच्या ह्याच्यामधली जगातली सर्वात मोठी डिग्री आहे आणि त्याच्यासोबतच डॉक्टरांचा अनुभव हा देखील खूप मोठा आहे.
हो. हो, खूप जास्त आहे.
त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट हे गॅरंटेड भेटतात म्हणजे भेटतातच, बरोबर की नाही?
शं हो, भेटतात शंभर टक्के.
आणि ऑपरेशन शंभर टक्के यशस्वी होतातच.
होतात.
जसं की तुला पण ऑपरेशनाची गॅरंटी दिली होती, त्याप्रमाणे तुला रिझल्ट आले.
हो, दिली होती. सक्सेस पण झालंय. हो.
आता आपण पायऱ्या वर खाली करताना सुद्धा बघूया आणि गाडीवरती बसताना सुद्धा बघूया.
हो.
म्हणजे तू इथे करू शकते तर घरी जाऊन नक्कीच करू शकते.
हो.
तू खुश आहे?
हो, मी खुश आहे.
चल, धन्यवाद. बस ये रिटर्न.